परभणीत नूतन विद्या समिती संचालित मराठवाडा प्राथमिक शाळेत गोकुळाष्टमी आणि दहीहंडीचा उत्सव थाटात साजरा झाला. श्रीकृष्ण म्हणजे सत्य आणि सत्याचा विजय अटळ आहे, असे प्रेरणादायी विचार राष्ट्रसेविका समितीच्या सहकार्यवाहिका सौ सुनीता तालखेडकर यांनी व्यक्त केले. या रंगारंग कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी कृष्णा हो बासरी कृष्ण की बजेगी, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, कृष्ण जन्म लागबाई आणि गोविंदा आला रे आला या भक्तिमय गीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कृष्णाच्या बाललीलांवर आधारित सजीव देखाव्यांनीही सर्वांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्या समितीचे सहसचिव आणि मराठवाडा हायस्कूलचे मुख्याध्यापक अनंत पांडे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सौ डॉक्टर जयश्री कालानी, सौ सुनीता तालखेडकर, माजी मुख्याध्यापिका सौ पुष्पा मंगरुळकर, पर्यवेक्षक सूर्यकांत पाटील, शिवाजी अरळकर आणि पवन जाधव उपस्थित होते. सौ कालानी यांनी श्रीकृष्णाच्या गुणांचा गौरव करत त्यांच्याकडून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. सौ तालखेडकर यांनी सत्याच्या विजयाचा संदेश दिला, तर अनंत पांडे यांनी श्रीकृष्णाच्या जीवनातून बंधुप्रेम आणि आपुलकी शिकवण्याचा सल्ला दिला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता ढगे यांनी प्रास्ताविक केले. लक्ष्मण कावळे यांनी सूत्रसंचालनाची धुरा सांभाळली, तर सौ लहाने यांनी आभार मानले. सर्व शिक्षकांच्या मेहनतीमुळे हा उत्सव यशस्वी झाला.